श्रीयुत धामणे साहेबांचं आगमन होणार आहे. पत्नी आगमन होणार आहे. तुम्ही सर्वांनी गुलाब पुष्पांच्या वर्षावात त्यांचं स्वागत करायचं आहे. श्रीयुत धामणे साहेबांना सेवापूर्ती समारंभाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. श्री धामणे परिवारातर्फे सहर्ष स्वागत. सर्वांनी गुलाब पुष्पाच्या पाकळ्या आपल्या हातात घ्यायच्या आहेत आणि श्री धामणे साहेबांची पुढील आयुष्याची वाटचाल अशीच सुकर व्हावी यासाठी त्यांना शुभेच्छा देत फुलपाकळ्यांचा, गुलाब पाकळ्यांचा वर्षाव करायचा आहे. सहर्ष स्वागत. ढोल पथकांच्या गजरामध्ये श्री धामणे साहेबांना मी विनंती करते की त्यांनी स्वपत्नी रंगमंचावर यावं आणि आसनस्थ व्हावं. मॅडम, स्वागत आहे. श्री धामणे साहेबांना मी विनंती करते की आसनस्थ व्हावं. सर्व पै पाहुण्यांच्या जल्लोषाच्या टीमतर्फे धामणे साहेबांचे आभार मानते की त्यांनी एवढा उत्कृष्ट छोटेखानी कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. इथे रंगमंचावर श्रीयुत धामणे साहेब त्यांच्या परिवारासहित इथे आगमन झालेलं आहे. मी सुवासिनींना विनंती करते की त्यांनी रंगमंचावर यावं आणि औक्षणाचा कार्यक्रम इथे सादर होणार आहे.
आजचा दिवस पुन्हा शोधून देखील मिळणार नाही. आठवणींच्या पावसामध्ये कधी भिजलो खरंच कधी मला कळणार नाही. ट्रेनचा प्रवास आता कधीही मला छळणार नाही. रविवारची मजा आता रोज रोज कळणार नाही. टिफिनमधले तेल आता बॅगेमध्ये गळणार नाही. पाण्याची बाटली सुद्धा कधीही कुठे पळणार नाही. अवघं आयुष्य ऑफिसचं, आपण आयुष्यभर ऑफिसमध्ये काम केलेलं असतं आपल्याला, जसं आपण तारुण्यात येतो आणि रिटायरमेंट नंतर अवघं आयुष्य ऑफिसचं 650 स्क्वेअर फूट मध्ये मावणार नाही. चुकल्या चुकल्यासारखे वाटेल, चुकल्या चुकल्यासारखे नक्की वाटेल, पण काय चुकले हेच मुळी कळणार नाही. झिजले गुडघे मात्र आता ऑफिसकडे वळणार नाहीत, ऑफिसकडे वळणार नाहीत. अशी ही सेवानिवृत्ती असते आणि त्या सेवानिवृत्तीचा खरोखर म्हटलं तर आनंद आहे. म्हणून औक्षण असतं. आपण कुठल्याही चांगल्या प्रसंगी, शुभ कार्याच्या वेळी देवाला औक्ष मागतो की यानंतरचं जीवन धामणे साहेबांचं अगदी सुकर, शांततेत आणि आरोग्यदायी जावो आणि त्यामुळे या सुवासिनी इथे औक्ष मागणार आहेत. त्रिवेणी संगम असा आहे की इथे धामणे साहेबांचा सुद्धा आज सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे. त्यांचा मानसपुत्र प्रथमेश याचा वाढदिवस आहे. तसेच त्यांची कन्या सुचिता हिच्याही लग्नाचा वाढदिवस, श्वेता, ओके, सॉरी, श्वेता हिच्याही लग्नाचा वाढदिवस आहे. त्यामुळे ॲनिव्हर्सरी लग्नाची आणि दक्षची, त्यामुळे सर्वांना परमेश्वर चरणी मी प्रार्थना करते की सर्वांना भरपूर उदंड आरोग्यदायी आयुष्य मिळो आणि श्रीयुत धामणे साहेबांना आपणा सर्वांतर्फे आणि माझ्यातर्फे सुद्धा मी सेवानिवृत्ती कार्यक्रमाच्या खूप खूप शुभेच्छा देते. अनंत कोटी आशीर्वाद बाप्पा त्यांना देवोत आणि त्यांचं पुढील आयुष्य गुलाब पाकळ्याप्रमाणे सुमधुर सुकोमल हो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. टिश्यूज आणलेले आहे, त्यामुळे केक खाण्याला बंदी नाहीये. डाएटचा केक आहे, त्यामुळे भरभरून खा आणि जीवनातली गोडी वाढवा.
प्यार पे मेरे गाँव क्यों जले, करते जाओ मेहरबान। दुआ करो मिले तुम्हें भी ऐसा दिलरुबा। डाली हो, डाली हो, डाली हो। बार बार देखो, हजार बार देखो, ये देखने की चीज है हमारा दिलरुबा। डाली हो, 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 डाली हो. Thank you, धन्यवाद.
बोले मी गोडीनं.
अग हेमा,
माझ्या प्रेमा,
हे तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी पटली. तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी पटली. गोरी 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 गोरी, इश्काची नोट ही वटली, हाय हाय.
लाडी गोडी अशी केलीस तू की पतंग माझी कटली. लाडी गोडी अशी केलीस तू की पतंग माझी कटली. निळ्या निळ्या नभात या दोघांची प्रीती येना, रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, बनात येना, जवळ घेना, बनात येना, जवळ घेना. चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ घेना, प्रीतीत येना, जवळ घेना.
आणि बहरू नाही रात राणी, माझी नाजूक नाजूक जवानी. बहरू नाही रात राणी, माझी नाजूक नाजूक जवानी. माझ्या काळजात तुम्हा ठेवून, विडा इश्काचा आले घेऊन. प्रीतीचा हा गुलकंद चाखून, प्रीतीचा हा गुलकंद चाखून, रंगवाना गुलाबी ओठ, रंगवाना गुलाबी ओठ. आहो शेठ, लई दिसान झाली या भेट. आहो शेठ, लई दिसान झाली या भेट. आहो शेठ, लई दिसान झाली या भेट.